नमस्कार, मी Pranita, parenting tips in Marathi या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवर pregnancy related, baby care related video येतच असतात. त्याचसोबतच आपलं पॅरेंटिंग टिप्स अंडरस्कोर मराठी या नावाने आपले इंस्टाग्राम I D सुद्धा आहे. त्यावर मी छान छान व्हिडिओज, पोस्ट सुद्धा शेअर करत असते. त्यासोबतच इंस्टाग्रामवरच प्रचिराज फूड्स या नावाने मी होममेड सिरियल सुद्धा सेल करते. जर तुम्हाला कुणाला होममेड सिरियल्स खरेदी करायचे असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर डीएम करू शकता किंवा मी स्क्रीनवर जो नंबर दिलाय तिथे तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. आजचा व्हिडिओ हा खूप महत्वाचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये दोन हजार पंचवीस या पूर्ण वर्षामध्ये किती ग्रहण लागणार आहेत, कोणत्या महिन्यात ग्रहण लागणार आहेत आणि कोणकोणते ग्रहण हे पाळायचे आहेत किंवा कोणकोणते ग्रहण हे भारतामध्ये दिसणार आहेत हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ग्रहणाविषयीची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असल्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता फ्रेंड व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी तर ग्रहण म्हणजे काय ते समजून घेऊया. त्यामुळे काय होईल की बरेच जणांच्या मनात जी ग्रहणाविषयी भीती आहे ती कमी होईल. ग्रहण म्हणजे काय, तर ग्रहण म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ती एक भौगोलिक घटना आहे. मग ते चंद्रग्रहण असो किंवा सूर्यग्रहण. तर चंद्रग्रहण म्हणजे नेमकं काय, तर पृथ्वी चंद्र आणि सूर्य यांच्या मध्ये जेव्हा येते तेव्हा चंद्रग्रहण लागतं. तसंच सूर्यग्रहण म्हणजे काय, तर चंद्र पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये त्यावेळेला सूर्यग्रहण लागलं असं म्हणतात. आता दोन हजार पंचवीस मध्ये टोटल किती ग्रहण लागणार आहे, तर दोन हजार पंचवीस या पूर्ण वर्षामध्ये टोटल चार ग्रहण लागणार आहेत. त्यामध्ये दोन सूर्यग्रहण असणार, दोन चंद्रग्रहण असणार आहे. त्यामध्ये सुद्धा तीन ग्रहण आहेत हे भारतामध्ये दिसणार नाहीये. एक ग्रहण जो आहे हा भारतामध्ये दिसणार आहे. दोन हजार पंचवीस या वर्षामधील पहिलं चंद्रग्रहण हे चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागणार आहे. या दिवशी फाल्गुन पौर्णिमा असून या दिवशी धुलिवंदन सुद्धा आहे. आता हा जो चंद्रग्रहण आहे हा पूर्ण चंद्रग्रहण असणार आहे. चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागणारा चंद्रग्रहण हा कोणकोणत्या देशामध्ये दिसणार आहे ते पाहूया. तर हा चंद्रग्रहण आहे ऑस्ट्रेलियाच्या अधिकांश भागामध्ये दिसणार आहे, तसेच युरोपमध्ये दिसणार आहे, आफ्रिकेच्या बऱ्याचशा भागामध्ये दिसणार आहे, उत्तर दक्षिण अमेरिकामध्ये दिसणार आहे, प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर, त्याचबरोबर पूर्व आशिया व अंटार्क्टिकामध्ये दिसणार आहे. या वर्षीचा पहिला चंद्रग्रहण जो आहे हा भारतामध्ये दिसणार नाहीये, त्यामुळे या चंद्रग्रहणाचा सूतक काळ पाळण्याची गरज नाही. त्यामुळे गर्भवतींनी सुद्धा घाबरण्याची गरज नाहीये. हेच मार्च मध्ये दोन हजार पंचवीस मधील पहिलं सूर्यग्रहण लागणार आहे आणि या वर्षामधील हे दुसरं ग्रहण असणार आहे. हा जो सूर्यग्रहण आहे हा एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागणार आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागणार जे चंद्रग्रहण आहे ते कोणकोणत्या देशामध्ये दिसणार आहे, भारतामध्ये दिसणार आहे का ते पाहूया.
तर हा जो सूर्यग्रहण आहे हा भारतामध्ये दिसणार नाहीये, पण भारताव्यतिरिक्त वसुडा, डेन्मार्क, ऑस्ट्रिया, बेल्जियम, उत्तरी Brazil, Finland, Germany, France, Hungary, Ireland, Greenland, कॅनडाच्या काही पूर्व भागात दिसणार आहे. तसंच Holland, Portugal, Spain, Sweden, Poland, Norway, Ukraine, Switzerland, England आणि अमेरिकेच्या पूर्व भागात दिसणार आहे. हा सूर्यग्रहण भारतामध्ये दिसणार नाहीये, त्यामुळे या सूर्यग्रहणाचा सूतक काळ पाहण्याची गरज नाहीये. त्यामुळे या ग्रहणाच्या वेळी सुद्धा गर्भवतींनी घाबरण्याची गरज नाहीये. तर या वर्षामधील तिसरं ग्रहण हे चंद्रग्रहण असणार आहे आणि हा जो चंद्रग्रहण आहे हा सप्टेंबर महिन्यात लागणार आहे. दोन हजार पंचवीस या वर्षामधलं दुसरं चंद्रग्रहण सात सप्टेंबर रोजी लागणार आहे. दोन हजार पंचवीस मधलं तिसरं ग्रहण हे खास असणार आहे, कारण हा जो चंद्रग्रहण आहे हा भारतामध्ये दिसणार आहे. हा खग्रास चंद्रग्रहण आहे, म्हणजेच पूर्ण चंद्रग्रहण असणार आहे. चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार तर आहेच, पण भारताव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या देशामध्ये दिसणार आहे ते पाहूया. देशामधील दुसरं चंद्रग्रहण हे पूर्ण आशियामध्ये दिसणार आहे. त्याचबरोबर ऑस्ट्रेलिया, युरोप, न्यूझीलंड, पश्चिम उत्तरी अमेरिका, आफ्रिका, दक्षिण अमेरिका या देशात दिसणार आहे. जणांच्या मनात हा विचार आला असेल की या ग्रहणाचा सूतक काळ पाळायचा की नाही, तर कसं आहे की या ग्रहणाचा सूतक काळ पाळायचा की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. जर तुम्ही माझं मत मला विचारत असाल तर ग्रहण पाळण्याची गरज नाहीये, कारण हे भौगोलिक घटना आहे. पूर्वीच्या काळी पाळलं जायचं कारण त्यावेळची कारणं ही वेगळी होती, तशी परिस्थिती नाहीये. जर तुमच्या घरातून तुम्हाला ग्रहण पाळण्यासाठी फोर्स केलं जात असेल तर मात्र तुम्ही त्याला विरोध न करता त्यावेळी त्याला विरोध, पण घरचे जर तुम्हाला ग्रहण पाळण्यासाठी फोर्स करत असतील तर त्यावेळी तुम्ही विरोध करू नका. त्यांचं मन राखण्यासाठी आणि ते तुमच्या भल्यासाठी सांगतायत हा विचार करून तुम्ही ग्रहण पाळू शकता. मात्र ग्रहण तुम्ही एकदम कडक ग्रहण पाळू नका, म्हणजे ग्रहणाच्या वेळी काही खायचं नाही, पाणी प्यायचं नाही असं मात्र करू नका. तुम्ही फळं खाऊ शकता, पाणी पिऊ शकता, वॉशरूमला देखील तुम्ही जाऊ शकता. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ग्रहण काळात करायचं काय, तर ग्रहण काळात तुम्ही देवाची पुस्तकं वाचू शकता, इतर पुस्तकं तुम्ही वाचू शकता, तुम्ही मेडिटेशन करू शकता, तुमचं जर तुम्हाला गाणी ऐकायची असेल तर तुम्ही ते गाणी ऐकू शकता. त्यानंतर दोन हजार पंचवीस मधील शेवटचं ग्रहण आणि चौथं ग्रहण हे सप्टेंबर मध्ये लगेचच लागणार आहे.
आता हा जो ग्रहण आहे हा या वर्षामधील दुसरं सूर्यग्रहण असणार आहे. दोन हजार पंचवीस मधील दुसरं सूर्यग्रहण हे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी लागणार आहे. हा जो सूर्यग्रहण आहे हा भारतामध्ये दिसणार आहे का? भारताव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या देशामध्ये दिसणार आहे ते आपण पाहूया. तर हा जो सूर्यग्रहण आहे हा न्यूझीलंडमध्ये, फिजी, अंटार्क्टिका, ऑस्ट्रेलियाच्या दक्षिण भागामध्ये दिसणार आहे. हा जो सूर्यग्रहण आहे हा भारतामध्ये दिसणार नाहीये, त्यामुळे या ग्रहणाचा सूतक काळ देखील पाळण्याची गरज नाहीये. तुमच्या लक्षात आलं असेल की दोन हजार पंचवीस मध्ये टोटल चार ग्रहण आहेत, त्यातले तीन ग्रहण हे भारतामध्ये दिसणार नाहीये. त्यामुळे गर्भवतींनी जास्त काळजी करण्याची किंवा घाबरून जाण्याची गरज नाहीये. I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी माहितीपूर्ण ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून माहिती त्यांनाही समजेल. त्याचबरोबर चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. Thank you.